जण जाऊन त्या ठिकाणी फोटो घेतात. आज त्या ठिकाणी आपल्या सर्व सैनिकांच्या जीवावरती जे बॉर्डरवरती आपले सैनिक लढतात, युद्धामध्ये शहीद झाले, आज अतिरेक्यांकडनं शहीद झाले, त्यांची एक आठवण म्हणून आपण आपल्या सैनिकांचं शहीद स्मारक सुद्धा त्या ठिकाणी सुंदर असं त्या ठिकाणी आपल्या सगळ्या तरुण पिढीला आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याकरता त्या ठिकाणी बांधलेलं आहे. आज बुद्धविहाराच्या बाबतीमध्ये सुद्धा नागपूरच्या रंगाराव रंगाजी कुठे गेले, हे बुद्धविहार सुद्धा इतकं सुंदर आणि देखणं आहे, त्याचं डिझाईन तुम्हाला मी मागं पाहिलं असेल सगळ्यांनी. एक एकर दहा गुंठे जागा आपण त्या ठिकाणी चारशे बावीसला दिली मित्रांनो. त्या ठिकाणी गार्डन आणि बुद्धविहार जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी बौद्ध धर्म त्या ठिकाणी आपण स्वीकारला आणि गौतम बुद्धांची सगळी आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी शांततेच्या मार्गानं त्या ठिकाणी जे गौतम बुद्धांचं धोरण होतं ते धोरण त्यांनी स्वीकारलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं किंवा बुद्धविहारांच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतला. आज मुस्लिम बांधवांना सुद्धा मी सांगू इच्छितो या गावातल्या, आज तुम्हाला पण माहीत असेल, आज आमचे शेठ त्या ठिकाणी बसलेत काटेगावचे, नायकवाडी म्हणून तुमच्या गावचेच आहेत शेठ, नाय <coughs> नायकवाडींचा ईदगाह म्हणून त्या ठिकाणी वरती होता, फार मोठं प्रस्थ होतं, त्यांनी ईदगाह त्या ठिकाणी केला. त्या ठिकाणी सुन्नी आणि तबलीग वाद सातत्यानं व्हायचा. गेली तीस चाळीस वर्ष झालं भांडणं होती, ईद आली की भांडणं असायची, मोहम्मद पैगंबरांची जयंती आली की भांडण असायची. कधी या लोकप्रतिनिधीला वाटलं नाही ती भांडण सोडवावं किंवा मिटवावं. सातत्यानं आमच्या पुढे हा विषय यायचा. माझ्या डोक्यात विचार येत होता की आपण ह्याच्यावरती काही ना काही मार्ग काढणं गरजेचं आहे. चारशे बावीसला एक एकर जागा त्या ठिकाणी दिली, नवीन ईदगाह बांधून दिला, दोन्हीच्या दोन्ही सुखी आहेत. तुम्हाला सांगतो कोणाचाही तंटा नाही, भांडण नाही, काही नाही. अशा रीतीनं प्रत्येक समाज बांधवाला बार्शीतले जेवढे समाज बांधव आहेत, लिंगायत समाज असतील, लिंगायत माळी, लिंगायत कुष्टी, सगळे जेवढे गिसाडी समाज बांधव आहे, खटीक समाज बांधव आहेत, माळी समाज बांधव आहे, धनगर समाज बांधव आहे, वंजारी समाज बांधव आहे, <clears throat> मुस्लिम सगळे बागवान असतील, आतार असतील, तांबोळी असतील, जेवढेही मराठा मंदिर असेल त्या ठिकाणी सगळे जेवढे बुद्धविहारची दुरुस्ती केली, बार्शीची वैरागची, जेवढे ऐंशी टक्क्याहून अधिक वैदू समाजासहित सगळ्या समाजांना त्या ठिकाणी दहा गुंठे वीस गुंठे बुरुट समाज असेल सगळ्यांना जागा आणि सभागृह बांधून दिली. आज त्या ठिकाणी प्रशस्त या ठिकाणी प्रशस्त असं त्या ठिकाणी सगळ्यांचं राहणीमान झालेलं आहे. कारण गोरगरिबांच्या घरी कुणी पाहुणे आले, छोटा मोठा कार्यक्रम असला बांधवांनो करणं शक्य होत नाही, त्यामुळे ती कामं त्या ठिकाणी करून दिली. प्रत्येक समाजाचं त्या ठिकाणी हित जोपासण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज बार्शी शहरामधले सगळ्या गार्डन केल्या. बार्शी शहराला दोनशे शहाण्णव कोटीची पाणी पुरवठ्याची योजना आणली, त्याचं पन्नास टक्के काम पूर्ण झालंय. जॅकवेलचं उजनी धरणातलं काम पूर्ण झालेलं आहे. वैरागला अडतीस कोटीची योजना त्या ठिकाणी पाणी पुरवठ्यात दिली आणि आपल्या सगळ्या ग्रामीण भागाला दीडशे कोटीच्या योजना जवळपास एकशे सात गावाला त्यात पांगरी सहित जल जीवन मिशनच्या माध्यमातून दिल्या. अशा रीतीनं शेतीचं पाणी असेल, पिण्याचं पाणी असेल, रस्ते असतील, दळणवळण असेल, आपले सौंदर्याचे काय विषय असतील, या प्रत्येक आरोग्याचा विषय असेल, क्रीडांगण म्हणून आपण भगवत मैदान बांधलं, नव्याण्णव त्रेचाळीस कोटीला आपण चारशे बावीसला त्या ठिकाणी मान्यता आणलेली मित्रांनो. अशा रीतीनं सर्व स्तरावरती आपण आज विकास करतो. आज एम I D सीच्या बाबतीमध्ये सुद्धा गाताच्या वाडीला जाऊन बघा, नारायण राणे साहेब उद्योगमंत्री होते त्यावेळी ती जागा आपण ताब्यात घेतली. त्याच्यानंतर दहा वर्ष काही झालं नाही. नऊला आणि चौदाला माझा पराभव झाला, दहा वर्षात काही झालं नाही. परंतु आता त्या ठिकाणी दोन पाच युमीचे ट्रान्सफर, त्याचे सबस्टेशन बनवले, नगरपालिकेनं पाणी दिले, सगळे कारखाने उभा लागलेले आहेत. तुम्ही जाऊन बघा, तिथं सगळ्या चार ते पाच हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. आज त्या ठिकाणी सहाशे एकरची एम I D C होती, परंतु एकशे पस्तीस एकरच्या जागा आपल्याला पुढे घेता येई नाही, कारण शेतकरी बांधवांनी मला सांगितलं की भाऊ <clears throat> आता आमची जागा घेऊ नका. त्यामुळे मी वैरागला संतनाथ सहकारी साखर कारखान्याची दोनशे त्रेचाळीस एकर जागा आहे मित्रांनो, दोनशे त्र्याऐंशी एकर होती, परंतु चाळीस एकर जमीन विकून त्या ठिकाणी काही बँकेतले पैसे भरले गेलेले आहेत. एक दहा एक कोटी रुपयाचं कर्ज बँकांचं राहिलेलं आहे. त्या ठिकाणी जवळपास एकशे ऐंशी एकर जमीन आपण एम I D सीला त्या ठिकाणी देणार आहोत. त्या वैराग भागामध्ये सुद्धा एक एम I D C असेल आणि संतनाथ कारखाना जो ह्या पापी माणसानं बंद पाडला तो पुन्हा एकदा कारखाना चालू करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू. तोही कारखाना सहकाराच्या माध्यमातून.